Solapur महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त चंद्रकांत गुडेवार यांनी विनाकारण माझ्यावर आकसबुद्धीने कोणतीही नोटीस न देता कारवाई करत सेवेतून तात्काळ निलंबित केल्याचा आरोप माजी नगर अभियंता सुभाष सावस्कर यांनी पत्रकार परिषदेत बोलताना केला. दरम्यान यापुढे सावस्कर बोलताना म्हणाले की आयुक्त चंद्रकांत गुडेवार आपल्या अधिकाराचा गैरवापर करत कोर्टाच्या विरुद्ध माझे निलंबन केले. वास्तविक पाहता उच्च न्यायालयाचा निकाल माझ्या बाजूने लागला असून देखील त्यांनी कपट व सूडबुद्धीने कोणतीच चौकशी केली नाही. यामुळे मानसिक त्रासाला सामोरे जावे लागले. तीन वर्ष पेन्शनला मुकावे लागले. त्यांनी आपल्या अधिकाराचा गैरवापर करत बेकायदेशीरपणे कर्मचारी भरती केली. वास्तविक पाहता उच्च न्यायालयातून माझ्या बाजूने निकाल लागला असून महापालिकेनं तत्काळ पेन्शन रक्कम खात्यावर जमा केली आहे. प्रसारमाध्यमातून जी माझी बदनामी झाली आहे त्याविरोधात मी चंद्रकांत गुडेवार यांच्या विरोधात वैयक्तिक अब्रुनुकसानीचा दावा ठोकणार आहे, अशी भूमिका यावेळी सुभाष सावस्कर यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली आहे.
म्हणजे जबाबदार धरून की तुम्ही केलेली कार्यवाही पूर्ण चुकीची आहे आणि पिटिशनर म्हणजे सावस्कर यांची बाजू ग्राह्य धरून आयुक्तांना सर्व स्वतः हायकोर्टमध्ये उपस्थित राहण्यास सांगितलं होतं पंचवीस तारखेला. अकरा तारखेचा निकाल आहे. आयुक्तांनी स्वतः पर्सनली हायकोर्टमध्ये उपस्थित राहून याबाबत काय केलं याची हायकोर्टला जाणीव करून द्यावी, माहिती द्यावी आणि काय माहिती करून द्यावी, हायकोर्टाने आदेश केले की चौकशी बेकायदेशीर आहे, तुम्ही एक तर चौकशी मागं घ्या. दुसरी गोष्ट, यांची पेन्शन, यांची ग्रॅच्युटी जे काय तुम्ही प्रलंबित ठेवलेले आहे ताबडतोब पंधरा दिवसात द्या, अशी ऑर्डर हायकोर्टमध्ये झाली. आणि त्यामुळं काय झालं की गेल्या दहा बारा दिवसात काय केलेलं नाही. मग काल हायकोर्टने निकाल दिला, आयुक्तांनी मान्य केलं की आमची चूक झालेली आहे म्हणून आम्ही मागं घेत आहोत. चौकशी मागं घेतली, माझे ग्रॅच्युटी फंडसुद्धा मला मिळाला, म्हणजे देतो म्हणून कबूल केलं.